तुमच्या आहोंसोबत जवळपास लांब कुठेही डेटला जात असाल तर घाला, सुंदर अशी डेट तुमची होईल आहोंसोबत. आणि कुठेही मैत्रिणीसोबत उन्हाळक्या करायला जात असाल तरी सुद्धा साडी घालू शकता. साखरपुडा असो, लग्न असो, मुंजा असो, बारसा असो, काहीही जा, कशाही घाला, कसंही वेअर करा, सावरायला छान, आवरायला छान आणि दिसायला त्याहून छान म्हटला तरीही चालेल. सगळ्याच ताईंना इतकी आतुरता लागली आहे, इतकी क्युरिओसिटी आहे की कोणताही व्हिडिओ मी अपलोड करू त्याच्या खाली एक दोन कमेंट असतातच, अगं ताई तो घेतलेल्या नवीन साड्या दाखव ना. पण झालं असं, कामाच्या घाईमध्ये साड्या तर मी घेऊन आले, कामाची घाई होती तरी सुद्धा साड्या आणण्यामध्ये नो कॉम्प्रोमाइज, साड्या घेऊन आले मी. आणि ज्या दिवशी साड्या आणल्या तिथे तर आम्ही चेक केल्या होत्या, त्यामुळे घरी आणून पुन्हा त्या चेक करायची नौबत काही आली नाही. सो शॉपवरती जायचं होतं, धावपळ होती म्हणून जशा ठेवल्या होत्या तशाच त्या बॅगा राहिल्या, नंतर त्याला हातच लागला नाही. तेव्हा ना मैत्रिणीचं ब्लाऊज माझ्यासोबत घेतलेलं, शॉपवरती साडी ब्लाऊज आलं, साडी फॉल पिकोला गेली, ब्लाऊज कटिंग झालं आजच. ब्लाऊज कटिंग करताना लक्षात आलं, अरे च्या, आपल्याला सुद्धा बऱ्याच साऱ्या आपल्या ताईंनी परत परत वारंवार आठवण करून दिलेली आहे की अगं ताई साड्या दाखव, अगं ताई तुझ्या साड्या दाखव. सो त्यांच्याचसाठी हा व्हिडिओ. घरी आले होते, चहाचं खूप क्रेविंग झालं होतं म्हणून घरी आले होते, मग आठवणीने हा व्हिडिओ तुमच्यासाठी करायला घेतलाय बरं का. आता साड्या पिशवी तर पाहिलेली आहे, पण आत काय आहे पिशवीच्या हे पाहण्याची जास्त उत्सुकता आहे. तर तुमची उत्सुकता अजून उत्कंठेला न नेता तुमचं जे स्वप्न होतं माझ्या साड्या पाहायच्या, सिम्पलच आहेत, फार काय अशा महागड्या घेतलेल्या नाहीत, कारण आम्ही पाहून आलेल्या साड्या खूप छान छान होत्या. त्याच्यामध्ये पैठणी होत्या, कांजीवरम होत्या, ब्रॉकेट सिल्कच्या होत्या, पुन्हा नारायणपेठ होत्या. नारायणपेठ तर इतकी मला एक आवडली ना, भन्नाट होता कलर आणि कॉम्बिनेशन कॉन्ट्रास्ट. पण सध्या काही फंक्शनच नाही, मग म्हटलं एवढा पैसा इन्व्हेस्ट करून उपयोगाचा नाही, जेव्हा कधी फंक्शन येईल तेव्हा मात्र मी ती साडी घेऊन येईल आणि ती साडी आणल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे, कारण तुमच्याशिवाय काहीच नाही ना, तुम्हाला दाखवल्याशिवाय खुशी जी आहे ती अर्धवट राहते, पूर्ण होतच नाही. आता मग ही घेतलेली मी एक साडी, साडीचा कवर पण बघा, बॅक साईड तुमच्याकडे आली आहे म्हणजे ती सुद्धा भाव खाती आहे पाहायला. तर हे बघा, मी नाही भाव खाणार, मस्त अशी साडी आहे, लेहरिया पॅटर्न आहे आणि हा इतका पॅटर्न सुंदर आहे. ह्याच्यामध्ये खूप सारे कलर्स होते, पण मला हाच कोण जाणे का आवडला. टोमॅटो रेड कलर आहे, ॲक्च्युली मला रेड कलरमध्ये हवा होता, पण टोमॅटो रेड भेटलेला आहे आणि खूप सिम्पल आणि साधी साडी आहे, म्हणजे फार काही महागडी नाही काय नाही, तर छान आहे. हे पहा, पटकन कुठेही शॉपवरती म्हणा, कुठे फंक्शनला म्हणा, कुठे पाहुण्या रावणांच्याकडे जाताना म्हणा, मार्केटला जाताना म्हणा कधी साडी घालायची इच्छा झाली तर अशा साड्या आपण पटापट पटापट वेअर करू शकतो. त्यासाठी अशा साड्या मी घेते, कारण काठपदर तर आपण कधीतरी कार्यक्रमापुरते फंक्शन असतील तेवढ्याच त्याच टायमिंगमध्ये काढतो, नेसतो आणि पुन्हा ते ठेवेपर्यंत प्रेस करा, हे करा, ते करा, गोंधळ असतो. सो सुंदर अशी ही लेहरिया पॅटर्नची साडी मी घेतलेली आहे. आणि ही साडी मी व्हिडिओ टाकला होता ना, त्याच्यामुळे पाहताना व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामुळे ही साडी माझ्या मैत्रिणींना सुद्धा आवडली. त्यातली एक मैत्रीण माझी कोल्हापूरला निघून गेली, आमच्याकडचीच आहे. तर त्यांनी मला मेसेज करून सांगितलं की जी साडी मी घेतलेली आहे हा पॅटर्न, हा कलर, हा पॅटर्न तर आहे, कलरसुद्धा हाच घ्या, ह्याच्यामध्ये अजिबात कोणता वेगळा कलर मला नको, ऑरेंज नको, येलो नको, ब्ल्यू नको, पिंक नको, फक्त हा कलर मला घ्या. टोमॅटो रेड आहे, सो सुंदर वाटतोय. पूर्ण साडीचा लुक तुम्हाला दाखवतेय, हे पहा. पदराला जेमतेमच गोंडे आहेत, पाच ते सहा. पण खरं सांगू मला हे गोंडे अजिबात आवडत नाहीत, कारण या अगोदर मी एक येल्लो साडी ग्रीन कॉन्ट्रास्टची जी मी घातली होती त्या साडीला पण असेच गोंडे आहेत, पण ते पडतात आणि काय फारसे मला आवडत नाहीत असे गोंडे. सो आहेत लावलेले आहेत तर काढायचे कशाला, पडतील तेव्हा पडतील म्हटलं. तर ही पूर्ण साडी आहे, लेंथला वगैरे खूप छान आहे. आणि ह्याच्यावरती ना हे गोल्ड प्रिंट आहे, तर हे जे गोल्ड प्रिंट आहे ते शक्यतो जाणार नाही, आपण ब्रश लावत नाही तोपर्यंत. सांगताना शॉपवाले असेच सांगतात, पण आपल्याला माहीत असतं की आपण कसं यूज करतो, आपलं जे कपडे आहेत, ड्रेसेस आहेत, साड्या आहेत, ते त्याच्यामुळे काळजीपूर्वक आपण गोष्टी यूज केल्या की काही होत नाही. तर ही साडी आहे पूर्ण अशी, खूप सॉफ्ट आहे, सॉफ्टमध्ये आहे, इतकं सॉफ्ट आहे ना की अगदी दिवसभर जरी घातलात ना तरी सुद्धा तुम्हाला ह्याचा कंटाळा येणार नाही किंवा असं अनइझी होणार नाही, इरिटेशन होणार नाही. आणि हा त्याचा आहे ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस सुद्धा खूप सुंदर आहे, जवळून दाखवते. ह्याच्यामध्ये छोटे छोटे असे पाकळ्यांसारखे फुलं आहेत आणि कमळासारखे थोडे, कमळाच्या तीन पाकळ्या कशा असतात मधल्या तशा. आणि त्याच्यावरती गोल्डन प्रिंट आहे, ऑफ व्हाईट आणि गोल्डन प्रिंटचा मिक्स कॉन्ट्रास्ट आहे. तर ही आहे साडी, सुंदर आहे की नाही सांगा. सुंदर म्हणजे खरंच सुंदर आहे. एका ताईने तर मला कमेंट केली होती, अगं ताई पटपट साड्या दाखव ना, आमच्या इकडे वाघोलीला सुद्धा द्वारकादास यांची ब्रँच ओपन झालेली आहे आणि त्याच्यामध्ये मला साड्या घ्यायला जायच्या आहेत, तर तुझ्या साड्या बघितल्या की मला सुद्धा अंदाज येईल कशा घेऊ काय घेऊ. सो मी साडी घ्यायची नाही म्हणून गेले होते, मैत्रिणीलाही सांगितलं होतं मी साडी घ्यायला जास्त ओढ खाल्ली तर मला टिकली नाही म्हणून. तिने ते केलं, तिचं ड्युटी तिने कंप्लीट केली. मी कसली ऐकती, ऐकेल ती सरिता कसली नाही का. सो अशी सुंदर साडी आहे. आता साडी पाहिल्यानंतर जास्त विचार आला असेल मनात की कितीची आहे, काय आहे, रेट का सांगत नाही, कधी सांगायची रेट, हो सांगते. ह्या साडीची प्राईस आहे नऊशे पन्नास रुपये आणि ही त्यांनी सेल केलेली प्राईस आहे सहाशे नव्वद रुपये, म्हणजे सातशे रुपयाच्या बजेटमध्ये, अगदी हजाराच्या अगदी हजाराच्या आतल्या बजेटमध्ये आपल्याला ही साडी बसलेली आहे. सो मी खूप खुश आहे, मला ही आवडती साडी भेटली म्हणून. तुम्हाला कशी वाटते ही कमेंट सेक्शनला नक्कीच सांगा. मग तुम्ही अशी वन साईड घ्या, शक्यतो मी वन साईड घेत नाही आपल्या कामाच्या धावपळीमध्ये. तुम्हाला जर वन साईड साडी घ्यायची असेल तर अतिशय सुंदर साडी दिसते. हे बघा, जेव्हा आपण असा प्रॉपर पिनअप करतो तेव्हा खूप छान साडी दिसते. किंवा सिंगल पिनअप करा, किंवा सध्या मला अशा साड्या घालणं आवडतं, कोण जाणे का मला सध्या अशा साड्या घालणं आवडतं. इकडून पोटाचा भाग पण झाकून जातो, थोडंफार थोडंसं वेट इकडे तिकडे गेन झाला असेल ते सुद्धा दिसून येत नाही. सो अशा साड्या घालणं मला छान वाटतं. पटकन घालून होते, प्रेस करायला लागत नाही, डागडूग लागत नाही, धुवायलाही सोपी अशी ही साडी. ही झाली एक नंबरची साडी. आता नंबर येतो तो नेक्स्ट साडीचा. एक साडी घ्यायची म्हटलेलं अगदी जीव राहिला नाही तर एक साडी घ्यायची, पण ही साडी जेव्हा पाहिली ना, त्यांच्या अख्ख्या शॉपमध्ये एकच पीस होता या कलरमध्ये. ह्याचे त्यांनी दोन कलर काढले दुसरे, पण मला ते आवडले नाही. ही साडी पाहिल्यावर मी काय स्वतःला कंट्रोल करू शकले नाही. सो ही साडी मी घेतलेली आहे. आणि मी ही साडी घेतल्यानंतर हातात घात घेतली अशी, लगेच अशी अंगावरती टाकून पाहिली, कारण साडी आणि स्त्री किती जवळचं नातं आहे बघा. अंगावर टाकल्यानंतर इतकी सुंदर दिसते ही साडी. पार्टीवेअर आहे, तुम्ही लग्नाला घाला, बर्थडेला घाला, तुमच्या आहोंसोबत जवळपास लांब कुठेही डेटला जात असाल तर घाला, सुंदर अशी डेट तुमची होईल आहोंसोबत. आणि कुठेही मैत्रिणीसोबत उन्हाळक्या करायला जात असाल तरी सुद्धा साडी घालू शकता. साखरपुडा असो, लग्न असो, मुंजा असो, बारसा असो, काहीही असो, अशा पटकन हेवी पॅटर्न नसलेल्या सॉफ्टमध्ये साड्या मला प्रचंड आवडतात. का कोण जाणे पण छान वाटतात. ह्यातली माझ्याकडे ऑलरेडी एक मोरपंखी साडी आहे, त्याचं सूत यामध्ये थोडंसं मिळतं पण त्याचा प्रकार वेगळा आहे. ती साडी नक्कीच तुम्हाला कधीतरी दाखवेल. ही साडी आता तुम्हाला ओपन करून दाखवतेय. आणि मेन म्हणजे अंगावरती टाकल्यानंतर तिचा लुक कसा दिसतोय हे तुम्हाला पाहायचं असेलच, कारण माझ्या अगोदर तुम्हाला जास्त ओढ लागलेली आहे माझ्या साड्या पाहायची आहे. बा खूप सुंदर साडी वाटते. ह्याची ही जी बॉर्डर आहे इतकी सुंदर आहे आणि इतका बेस्ट लुक देतीये. Maroon, dark maroon, red, yellow, शेवाळी, golden, काय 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 कलर भरलेत, एवढे भन्नाट कलर भरलेत, त्याच्यामुळे ती इतकी सुंदर दिसते. अगदी नाजूक साजूक पटकन वेअर करता यावी. वन साईड घाला, पिनअप करा, किंवा सध्या ट्रेंड आहे ती अशी ही घालू शकता. हे पहा, सुंदर दिसते की नाही? नुसती म्हणत नाहीये, अंगावरती टाकून दाखवले म्हणजे ती सुंदरच दिसते. ही साडी घातल्यानंतर म्हटलं वाव किती छान लुक होईल याचा. अगदी सिंपल छोटेसे कानातले घाला, एक लॉंग मंगळसूत्र घातलात, ब्लॅक मण्यांमधलं पोतवालं तरी चालेल. एवन आपलं डेली यूजचं आहे तेही चालतं, किंवा आहे ह्या लुकमध्ये जरी ह्याचा साडी ब्लाऊज मी वेअर केला, असा सिम्पल लुक जरी केला शॉपवरती जायला तरी सुद्धा छान वाटतं, कारण कडक साड्या, काठपदराच्या साड्या ह्या एक ज्या त्या वेळेला आपण बाहेर काढतो. फंक्शन असतील, लग्न कार्यक्रम असेल, कारण महाराष्ट्रीयन लग्न म्हणजे आपल्याकडे साखरपुडा असो, लग्न असो, बारसं असो, मुंजा असो, काठपदर हा दिसलाच पाहिजे. तेही झगमग झगमग भडक साड्या ज्या असतात त्या अजिबात मला पटत नाहीत. त्यामुळे अशा साड्या कुठेही जा, कशाही घाला, कसंही वेअर करा, सावरायला छान, आवरायला छान आणि दिसायला त्याहून छान म्हटलं तरीही चालेल. आणि याची तुम्हाला बॉर्डर जी आहे ना ती जवळून दाखवते, इतकी सुंदर आहे आणि इतकी नाजूक त्यांनी काम केलेलं आहे. पहा, खूप सुंदर अशी कॉन्ट्रास्ट कलरमध्ये रेड मँगो मँगो ऑरेंज आहे तो, आणि छोट्या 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 टिकल्या दिलेल्या आहेत त्यांनी अशा, आणि वेल्वेटची याला बॉर्डर दिलेली आहे छोटीशी, त्याच्यावर सुद्धा गोल्डन कलरच्या टिकल्या आहेत. आणि ना ही साडी मी तिथे अशी ट्राय करत होते, मस्त अशी अशी आरशात बघत होते. एक जणीने समोरून पाहिली, ती या साडीकडे येताना पाहिलं मी की ती ताई या साडीकडे येते. म्हटलं दादा ही माझी साडी साडी फायनल, ही साडी मी घेतली बरं का. त्या म्हटल्या मला बघू तर द्या ना फक्त. म्हटलं बघू शकता, पण ही साडी आता माझी आहे. तर त्या हसल्या, छान वाटत्या गमती जमती. आणि मेन म्हणजे हे साडी घेण्याचं रिझन तुम्हाला सांगते की येतोय माझा बड्डे, आता तो कधी आहे काय आहे तुम्हाला कळेलच. तर म्हटलं चला ना थोडासा छानसा लुक हो होईल बड्डेला. अशा तर आपण नॉर्मली साड्या घेतोच, तशा साड्या भरपूर पडलेत न घातलेल्या नवीन कोऱ्या, वेळच मिळत नाही हो साडी घालायची, म्हणजे कामही होत नाहीत. सो बड्डे येतोय म्हटलं मस्त बड्डेच्या दिवशी आपण ही साडी घालू शकतो. आहोंनी सुट्टी घेऊन कुठेतरी मस्त फिरायला नेलं तर सुद्धा बेस्टच आहे, म्हणजे नाही का अजून काय पाहिजे ना आपल्याला, आहोंनी जर आपल्याला वेळ दिला तर. तर म्हटलं या विचाराने ही साडी घेतलेली आहे. फुल खालच्या साईडला ही बॉर्डर आहे आणि याचा ब्लाऊज इतका सुंदर आहे, कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला दाखवतेय, इतका सुंदर म्हणजे विचारू नका, इतका सुंदर आहे, दाखवते तुम्हाला मी. विचारू नका म्हणजे लगेच व्हिडिओ बंद कराल, पाहायचा आहे व्हिडिओ कंटिन्यू, आणि ब्लाऊजची डिझाईन सुद्धा बघायची आहे. तर हे बघा, खूप सुंदर आणि सुरेख ह्याच्यावरती डिझाईन काढलेली आहे. आता ही जी बॉर्डरची डिझाईन आहे तीच यांनी कंटिन्यू याच्यावरती केलेली आहे. जे कलर आहेत कॉन्ट्रास्ट आहे ती सेम कलर कॉन्ट्रास्ट ह्याच्यावरती घेतलेला आहे. हा बॅक पार्ट आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला गळ्याचं बंधन नाही, उंचीचं बंधन नाही, उंची वाढवू शकता, गळा कितीही हवा तितका डीप करू शकता. फार फार तर काय होईल, डीप गळ्यामध्ये हे थोडंसं कट होईल, कोणाला फरक पडतोय नाही का, जरी कट झाला तरी. डीप गळे घालायची सवय असेल तर डिझाईन किती कट होतीये ह्याच्याकडे अजिबात आपण पाहणाऱ्यातले नाही आहोत. आणि ही आहे स्लीव्ज. आता ह्याच्यामध्ये मोठी जरी स्लीव्ह शिवलात तरी सुद्धा चालेल, छोटी शिवलात तरी चालेल. आता तुम्ही म्हणाल अगं ताई ह्याच्यामध्ये छोटी स्लीवची डिझाईन दिली आहे, मग मोठी कशी शिवायची? सांगते ना, टेलर मीच आहे ना स्वतः, मग सांगते काय जुगाड करायचा. इथे बघा, पुढे जो त्यांनी कपडा दिलेला आहे प्लेन, तो तुम्ही फुल स्लीवचा घेऊ शकता. एवढी जरी आपली फुल स्लीव्ह झाली, हे पहा, एवढी जरी फुल स्लीव्ह आपली झाली, साडेनऊ दहा साडेदहा जी काही आपली असेल ती, एवढं शिवून जरी गेलं, पुढे दोन इंच प्लेन कपडा मिळतोय, त्याला असंच काहीतरी कॉन्ट्रास्ट टाकू शकतो आपण आणि मस्त फुल स्लीव्ज करू शकतो, जे की मी ऑलरेडी माझ्या एका ब्लाऊजला केलेला आहे. अॅनिव्हर्सरीला घातलेला रेड कलरची डोला सिल्क साडी आहे, त्या साडीला मी असंच काहीतरी केलेलं आहे, छान वाटते. सो पुढचा भाग प्लेन आहे, ही बॉर्डर पण दिलेली आहे, तुम्हाला ही कुठे लावायची असेल पुढे बाहीला, हो पुढे बाहीला सुद्धा ही बॉर्डर लावू शकतो. हा झाला ब्लाऊजचा विषय. दोन्हीही साड्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत विथ ब्लाऊज. सो तुम्हाला माझ्या साड्या कशा वाटल्या पाहायला, जवळ असाल तर घालायलाही मिळतील. कधी तुम्हाला वाटलं की अगं सरिता तुझी साडी दे एखाद्या वेळेस मला घडी मोडायला, बिंदास्त घेऊन जा. पण अट एक आहे, जशा घेऊन जाल तशी रिटर्न आणून द्यायची, खराब करायची नाही. <laughs> कारण मला माझे कपडे खराब झाले की माझा जीव असा वर खाली वर खाली वर खाली होतो, इतकं जीवापाड मी कपड्यांना सांभाळते. बा खूप सुंदर आणि खूप छान दिसणाऱ्या अशा ह्या साड्या आहेत, ज्या की मी द्वारकादास श्यामकुमार यांच्या नवीन साडी दालनातून खरेदी केलेल्या आहेत आणि ज्याची उत्कंठा तुम्हाला खूप होती. सो वेळात वेळ काढून व्हिडिओ शेअर केलेला आहे. आवडला असेल लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. आणि असे छान छान व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील आपल्या चॅनलवरती तर काय करायचं आहे, पाठ झाले तुम्हाला तरीही आठवण करून देते. पहिलं तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, दुसरं व्हिडिओ शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त होईल तितका शेअर झालाच पाहिजे हा व्हिडिओ, लाईकसुद्धा खूप आले पाहिजेत. आणि तिसरी खूप महत्त्वाची गोष्ट, जुने आपले फॅमिली मेंबर असाल तर सबस्क्राईब करूनच व्हिडिओ पाहत असाल ही गॅरंटी मात्र आहे, खात्री आहे मला. तरी पण एखादीने नसेल केलं चुकून तर करा सबस्क्राईब. आणि नवीन मेंबर असाल आपल्या चॅनलवरती, पहिल्यांदाच व्हिडिओ तुमच्यासोबत आला असेल तर मात्र सबस्क्राईब करायला लागतंय, लागतंय म्हणजे लागतंय. सो चला पुन्हा भेटू अशाच एका छान छान नवीन मस्त जबरदस्त आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. Bye bye.